श्री महादेव चॅरिटेबल ट्रस्टच्या वतीनं महाशिवरात्रीनिमित्त आमशीपैकी वाघोबावाडी इथं कुस्ती मैदान भरवण्यात आलं होतं. प्रथम क्रमांकाच्या कुस्तीत राष्ट्रीय विजेता पैलवान संग्राम पाटील यानं प्रशांत शिंदे याच्यावर गुणांची आघाडी घेत विजय संपादन केला. यावेळी मैदानात 71 चटकदार कुस्त्या झाल्या. करवीर तालुक्यातील आमशीपैकी वाघोबावाडी इथं सातेरी महादेव मंदिर परिसरात महाशिवरात्रीनिमित्त निकाली कुस्ती मैदान भरवण्यात आलं होतं. आखाडा पूजन महादेव चॅरिटेबल ट्रस्टचे बाजीराव पाटील, केरबा पाटील आणि ज्योतिराम पाटील यांच्या हस्ते करण्यात आलं. प्रथम क्रमांकाच्या लढतीत पैलवान संग्राम पाटील आणि प्रशांत शिंदे यांच्यात झालेली लढत अत्यंत चुरशीची झाली. अर्धा तास कुस्ती निकाली न झाल्यानं गुणांवर कुस्ती लावण्यात आली. संग्रामनं प्रथम गुण घेतल्यानं त्याला विजयी घोषित करण्यात आलं. द्वितीय क्रमांकाच्या कुस्तीमध्ये सूरज मुंडे यानं राघू शिंदे याला एकलंगी डावावर चितपट करून प्रेक्षणीय कुस्ती केली. तिसऱ्या क्रमांकाच्या कुस्तीमध्ये सुशांत तांबुळकरनं ओंकार पाटील याच्यावर पोकळ घिस्सा डावावर विजय मिळवला. प्रथम क्रमांकाच्या कुस्तीच्या विजेत्या संग्राम पाटीलसह विजेत्या मल्लांना गोकुळचे संचालक विश्वास पाटील आणि बाळासाहेब खाडे यांच्या हस्ते चषक देऊन गौरवण्यात आलं. यासह या मैदानात लहान मोठ्या 71 चटकदार कुस्त्या पार पडल्या. वस्ताद विश्वास हरुगले, संभाजी वरुटे यांचा सत्कार करण्यात आला. यावेळी माजी सभापती पांडुरंग पाटील, तंटामुक्त समितीचे अध्यक्ष बाजीराव पाटील, RT Patil, AK Patil, Vishwas Patil, Shamrao Suryavanshi, Ramnath Patil, Vijay Powar, Sagar Suryavanshi, Dinkar Patil, Gorakh Patil, Suresh Patil, Rajaram Patil, Shivaji Patil, Prakash Patil, Sarjerao Patil, Gorakhnath Patil, Dhanaji Patil उपस्थित होते. तर निवेदक म्हणून यशवंत पाटील आणि कृष्णा चौगले यांनी उत्तम कामगिरी बजावली.